म्हणून मंडळी, लग्नाला उपस्थित राहणं प्रार्थनीय असते. लग्नाची अक्षदा मिळाली की तयारी लागायला सुरुवात करायची. फुल नाही तर फुलाची पाकळी देऊन तोंडभर शुभाशीर्वाद द्यायला मंडळी आजच्या विवाह समारंभाच्या निमित्तानं आपण उपस्थित झाला, त्याबद्दल शिंदे परिवार आणि दारवटकर परिवाराच्या वतीनं मान्यवरांचं सहर्ष स्वागत. चिरंजीव आकाश आणि चिरंजीवी सौभाग्यकांक्षिणी वैष्णवी यांच्या विवाह मंगलदिनी आपण या ठिकाणी उपस्थित झालेला, त्याबद्दल पुनश्च एकदा उभय परिवाराच्या वतीनं आपलं मनापासून आम्ही स्वागत करतोय. शिंदे परिवार आणि दारवटकर परिवाराच्या वतीनं आपणा सस्नेह नमस्कार. मंडळी, दोन्ही घरात आज लगीनघाई आहे. खरं तर आजचं लग्न आहे चिरंजीव आकाश आणि चिरंजीवी सौभाग्यकांक्षिणी वैष्णवी यांच्या घरात शुभकार्य. जिव्हाळ्याच्या माणसांची या प्रसंगी आठवण येते आणि त्यातच सारी काम मार्गी लागतात. आणि अशा शुभ कार्याला तुमच्यासारख्या स्नेहींचे आशीर्वाद या दोन्ही परिवारासाठी अत्यंत आनंदाचं मंगल तोरण या ठिकाणी पाहायला मिळतंय. आपल्या आगमनानं या विवाहस्थळी जो स्नेह मेळावा रंगतोय त्याला अजूनही या निमित्तानं बहार येतोय आणि या दोन्ही परिवाराचा स्नेह संबंध घट्ट होतोय. म्हणून प्रेमाच्या निमंत्रणाचा होकार असतो हे माहीत आहे, तरी सुद्धा आपल्या जवळच्या स्नेहीसाठी पुनश्च एकदा सस्नेह उपस्थितांचं सहर्ष स्वागत.